नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि कळलं असेल तुम्हाला मी कुठे आलो आहे ते, माझ्या गावाला मिठबावला. आणि आज काय बोलू, आज सकाळपासून थोडाफार पाऊस चालूच आहे, रिमझिम रिमझिम, पण आता पाऊस थोडा थांबला आहे. म्हटलं या जरा आता समुद्रावरती जाऊया आणि समुद्राचं रूप दाखवतो तुम्हाला. हो, आज बघितलं तर चांगलीच ओहोटी लागलेली आहे. म्हणजे विचार करा ना, पावसाळ्यामध्ये असं वातावरण मी आज पहिल्यांदाच बघतोय की बघा ना, इथे छान ओहोटी, सगळे दगड वगैरे दिसतात. आणि इथे तर खूपच ओहोटी आहे, म्हणजे बोटी जाऊ पण शकत नाहीत समुद्रामध्ये, कारण इथून सगळं ढकलत ढकलतच न्यावं लागेल, एवढं पाणी कमी आहे. आणि तसं बोटी अजून गेल्या पण नाहीत. एक धनलक्ष्मी आहे तर तिथे ओढून ठेवलेली दिसते, रेडी आहे जाण्यासाठी. बाकीच्या सगळ्या बोटी तिकडेच अजून पलटी करून ठेवलेल्या आहेत, कारण वातावरण अजूनसुद्धा जरा गदळच आहे. ओके, म्हणजे अजूनसुद्धा एवढं लायक नाही आहे की छोट्या बोटी समुद्रामध्ये जातील आणि फिशिंग करतील. तर पण इकडे तुम्ही बघू शकता काही काही मोठमोठ्या बोटी, ट्रॉलर वगैरे समुद्रात जायला लागलेले आहेत. आता एक छोटी बोट पण तिथे दिसते आहे बघा. तर येस, ती बोट आता जाऊन मासेमारी करते आहे. कोणाची बोट आहे ते माहिती नाही, पण ती आता इकडून मिठबाववरून तर गेली नाही, ती मला वाटतं बाकीच्या गावातून कुठून तरी आलेली आहे. आणि सध्या असं म्हणतात की बरेचशी वेगळ्या स्टेटमधली जी बोटी आहेत तर त्या महाराष्ट्राच्या किनाऱ्याला लागलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात तिथे जाऊन मासेमारी करतात. चायनाच्या पण बोटी आल्या तिथे. आता किती खरं काय खोटं मलाच नाही माहिती. ओके, पण इकडे तर बघू शकता पाणी नुसतं एकदम गदळलेलं आहे. लाटा बघा कुठच्या कुठे फुटत आहेत एवढं लांबून, आणि त्यामुळे सगळे इथे वाईट वाईट झालेलं आहे. पण तसं जे उधाण आलेलं होतं ते आता थोडं थोडं कमी व्हायला लागलेलं आहे. तर लवकरच पण तिकडे ते बघा ना, ढग बघा फक्त, काळे काळे ढग, एकदम फुल ऑन काळे काळे ढग आहेत. तर त्याच्यामुळे कोणी बोटी टाकायला बघत पण नाही आहे. ओके, जरा थांबले आहेत सगळेजण आणि बघू आता त्यांनी बोटी टाकल्या तर आपल्याला मस्तपैकी ताजे ताजे मासे इथे मिळतील. ओके, मी आलो आहे गावाला काही कामानिमित्त, पण म्हटलं चला आता समुद्रावरती आलो आहे. कालच आलो, पण दिवसभर जरा भटकण्यातच गेला इकडे तिकडे. आणि आता म्हटलं संध्याकाळी जरा जाऊया समुद्रावरती, बघूया कोणत्या बोटी जात आहेत का, कारण उद्या जर मच्छी मिळेल तर नथिंग लाईक it, खायला मजा येईल. पण वाटत नाही, बाजारातून नाही तर देवगडवरूनच मच्छी घ्यावी लागेल उद्या पण. सो आता देवीच्या मंदिराच्या मागचा जो भाग आहे ते तिथे आलो आहे. आणि इथे आलो ना आणि आता असा कॅमेरा ऑन केला ना की एकदम 7 ते 8 वर्ष जुनी आठवण येते. तेव्हा मी जेव्हा व्लॉगिंगला सुरुवात केली तेव्हा पण इथे यायचो, व्हिडिओ बनवायचो. आता फार कमी झालं आहे, कारण ऑब्व्हियसली परत तेच तेच तुम्हाला किती वेळ दाखवायचा, आणि तुम्ही पण म्हणत असा आणि मला पण असं वाटत राहतं. पण ठीक आहे, थोडं थोडं ग्लिम्समध्ये तर तुम्हाला दाखवत राहीनच. थोडी तरी स्कूटी इकडे आली आहे, त्याच्यामुळे माझ्याबरोबर अजून कोणतरी आहे इथे कंपनीला. तर इथून आपल्याला चांगल्या बोटी दिसतील आणि ह्याचा काळे काळे ढग आहेत ना, ते पण एकदम छान दिसतील. आणि बघा, जसं तुम्हाला म्हटलं, आलो आहे मी आता इथे. तर बघा ना, आता तुम्हाला दिसत असेल हा जो काळा काळा ढग आहे समोर, काय भन्नाट दिसतोय बघा.
पूर्ण पाऊस भरलेला आहे ढगामध्ये. हा जर आला तर सगळं नुसतं उलतं पालतं करून टाकेल. आणि तिकडे दूरवर बघा देवगडच्या पवनचक्क्या दिसतात आणि तिकडे पण भरपूर पाऊस आहे. आता मी छत्री तर आणली नाही आहे, तर पाऊस आला तर गाडीपर्यंत पळतच जावं लागेल. तर या जरा आपण जाऊया तर या दगडावरती. इथून तुम्हाला माहिती आहे नेहमी ऑसम भारी व्ह्यू दिसतो. हा बघा, इथे आल्यावरती ना एवढं भारी वाटायला लागतं ना. आणि आज चांगला जरा हवा नाही आहे, त्याच्यामुळे बघा ट्रॉलर तर तिकडे दिसत आहेत, ते देवगडचे ट्रॉलर असतील होपसो. त्यामुळे देवगडला तर भरपूर मच्छी असेल. आणि बघू शकता तुम्ही कशा लाटा फुटत आहेत त्या. सो आता इथे बसलो आहे आणि माझ्या मागे तुम्ही मस्तपैकी आपला हा मिठबावचा समुद्रकिनारा बघू शकता, भारी वाटतंय. आणि आता असा व्हिडिओ लावलाय म्हणजे प्रॉपर स्टँड लावलाय आणि तुमच्याशी गप्पा मारतोय माईकवरती, कारण एक अनाऊन्समेंट करायची होती की like this is the future of our channel. जसं मी तुम्हाला म्हटलं की आता पण मी काही व्हिडिओ शूट केला, काही फुटेज शूट केलं आणि त्याच्यामध्ये मी परत एकदा माझ्या गावचा समुद्रकिनारा आणि ते सगळं दाखवलं. आता माझ्या व्हिडिओमध्ये तोच पण येतो का, तर येस ॲग्री. कारण आता कसं आहे माहिती आहे की कॉन्टेंटसाठी फिरणं आता माझ्याकडून होत नाही, कारण माझा रोल आता 2-3 वर्षापूर्वी चेंज झाला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. I mean to multiple businesses आणि मला त्याच्यावरती जास्त फोकस करायचं कारण ते मला जास्त इंट्रिग करतं. सो मग आता या चॅनलचं करायचं काय, ओके, कारण कसं होतं आहे की मी आणि प्रेरणा पण बऱ्यापैकी ट्रॅव्हल करायचो, तर त्याच्याशी ट्रॅव्हल रिलेटेड व्हिडिओ यायचे किंवा आम्ही हम्पीला गेलो, आम्ही इंदोरला गेलो, त्यानंतर आम्ही लडाखला गेलो, नंतर आम्ही आता मेघालयला गेलो. पण आता फॅमिली टाईम पण असतो, काही रिझन्स पण असतात, तर त्याच्यामुळे आमचं पण आता एवढं ट्रॅव्हल होत नाही. आणि मला म्हणाल तर तसा ट्रॅव्हलमध्ये आता तेवढा इंटरेस्ट आलेला नाही जेवढा मला बिझनेसमध्ये इंटरेस्ट आहे किंवा बिझनेस रिलेटेड गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळे असं ट्रॅव्हल वगैरे होणार नाही. सो आम्ही विचार करत होतो, माझं आणि प्रेरणाचं पण बरंच डिस्कशन चाललं की नक्की करायचं तर काय करायचं, ओके, की या चॅनलचं फ्युचर काय आहे. ओके बघा, ब्लॉग चालू राहतील का, तर येस चालू राहतील, पण जेव्हा काहीतरी इंटरेस्टिंग दाखवायचं असेल, इंटरेस्टिंग शेअर करायचं असेल तेव्हा ब्लॉग चालू राहतील. मध्ये मी टॉकी टॉकी व्हिडिओ बनवायचो, मला असं वाटलेलं की हे योग्य चॅनल नाही आहे, त्याच्यासाठी म्हणून मी आपलं Pragat Loke टॉक्सचे चॅनल स्टार्ट केलं आहे आणि त्याच्यावरती तुम्ही टॉक्सचे व्हिडिओ तर बघू शकता. ओके, आणि त्याच्याशिवाय आपलं जे मेन चॅनल आहे त्याच्यावरती तुम्ही वेगवेगळ्या रेस्टॉरंटचे म्हणा, वेगवेगळे रिअल इस्टेटचे प्रोजेक्ट म्हणा, तर त्यांचे व्हिडिओ तर तुम्ही बघत असतात. सो ते व्हिडिओ तर चालूच राहतील, पण जेव्हा ते व्हिडिओ नसतील तेव्हा what else. तर बघा, मला नेहमीपासूनच ना लोकांबद्दल प्रचंड क्युरिओसिटी होती आणि स्पेशली असे लोक की ज्यांनी आयुष्यामध्ये काहीतरी केलं आहे, जे यशस्वी आहेत. ओके, सो मला असं वाटतं की आपलं हे जे चॅनल आहे, आता आपला जो एक बेस आहे, ओके, म्हणजे यूट्यूब आणि फेसबुक मिळून आज आपल्याकडे जवळजवळ 7 लाख फॉलोअर्स आहेत, 7 लाखापेक्षा जास्तच आहेत. आणि त्याला तुम्ही थोडं इंस्टाग्रामचे ॲड कराल तर ते आहेत. आपले अजूनसुद्धा काही काही मल्टिपल चॅनल्स आहेत. तर एवढा जो सगळा आपण गोतावळा आपण जमा केलेला आहे, तर त्याचं करायचं काय? कारण मला परत तेच तेच ब्लॉग तुम्हाला सारखे सारखे दाखवायचे नाही आहेत. ओके, माझी पण इच्छा नाही आहे आणि मला वाटतं तुमची पण इच्छा नाही आहे. सो आम्ही आता असं ठरवलं आहे, ओके, की we will start podcast on our channel. आता तुम्ही म्हणाला पॉडकास्ट, तर येस, बऱ्याच वर्षापासून बरेचसे लोक पॉडकास्ट करतायत. ओके, म्हणजे तुम्ही म्हणाल तर सगळ्यात मोठे पॉडकास्टर म्हणायला गेलं तर रणवीर अलाहाबादी आहे, राज शमानी आहेत. ओके, ते खूप चांगल्या प्रकारे पॉडकास्ट करतात. आता मराठी लँग्वेजमध्ये म्हटलं ना तरीसुद्धा बरेचसे पॉडकास्टर आहेत आता. अमुक तमुक म्हणा, ओके, मित्र म्हणे म्हणा, ओके, त्याच्याशिवाय I think अजून 2-3 आहेत. ओके, मला त्यांचा नाव आठवत नाही आहेत. ओके, पण असे पॉडकास्टर आहेतच. ओके, पण मला असं वाटतं की पॉडकास्टची जी गणित आहेत, ओके, तर त्याच्या अनुषंगाने ते सगळे चालत आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याकडे बघा, माझा तर उद्देश नेहमीच हाच राहिला आहे की मी तर व्लॉगिंगने स्टार्ट केलं, पण कोकणातले पण जे पण यूट्यूबर मला पण आज पण भेटतात, तर त्यांना तुम्ही विचारलात तर बाबा मी सुरुवातीपासून इन्सिस्ट करत आलो की स्टार्ट your own business. मी तर खूप आधीच स्टार्ट केला, जवळजवळ 5 एक वर्षापूर्वीच I started with the hospitality. मालवणचा villa म्हणा किंवा मिडबा होमस्टे म्हणा किंवा आपला कर्जतचा रिसॉर्ट म्हणा. त्यानंतर मग त्याच्या आधीपासून आपण आंबे तर विकतोच आहे. नंतर मग आता रिअल इस्टेटमध्ये आहोत. आणि आता मी बघतोय की कोकणातले पण बरेचसे जे कॉन्टेंट क्रिएटर आहेत तर ते आता मसाले विकायला लागलेले आहेत किंवा ते स्वतःचं पण हॉस्पिटॅलिटी क्षेत्रामध्ये येत आहेत. ओके, तर असे वेगवेगळे बिझनेस ते करू पाहत आहेत. ओके, काही काही जणांनी शॉप्स पण टाकले आहेत. ओके, काही काही जणांनी ब्रँड बनवले आहेत. आणि त्या अनुषंगाने मला असं वाटतं की बघा, मोठमोठे एंटरप्रिनर तर असतातच. ओके, तर त्यांच्याकडून ना आपण नेहमी इन्स्पायर होऊ शकतो, पण त्यांना रिप्लिकेट करणं, त्यांना डुप्लिकेट करणं it's very difficult. कारण आपल्याला असं वाटतं अरे यार तो ते एकदम आसमानमध्ये आहेत. पण असे पण काही बिझनेसमॅन आहेत जे डे टू डे लाईफमध्ये आपला ओळखीचे असतात. ओके, तर त्यांनी पण शून्यातून सुरुवात केलेली असते, कोणी जॉब सोडलेला असतो आणि आता काय खूप मोठे असे एंटरप्रिनर बनलेले नाही आहेत, पण एक डिसेंट लेवलचं एंटरप्रिनरशिप त्यांनी अचीव केलेली आहे, डिसेंट लेवलचा त्यांचा बिझनेस आहे. आणि मला असं वाटतं त्यांच्याकडून आपण खूप चांगल्या प्रकारे शिकू शकू, कारण ते आपल्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये आहेत. आणि ते जर आले आपल्या पॉडकास्टवरती आणि त्यांनी सांगितलं की बाबा त्यांनी त्यांचा बिझनेस कसा डेव्हलप केला, तर त्याच्याकडून आपल्याला काहीतरी शिकता पण येईल. ॲट the same time त्यांच्या बिझनेसला पण एक चांगली मार्केटिंग होऊन जाईल. ओके, कारण ते प्लॅटफॉर्मवरती आले, कारण 1 ते 8 लाख लोकांपर्यंत आज पोहोचणार आहेत आपल्या माध्यमातून, तर त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत, सर्व्हिसेस आहेत, तर ते पण लोकांपर्यंत पोहोचायला मदत होईल. So that is a basic idea. बाकी बघा, आयुष्यामध्ये आपल्याला बरीच लोक इंटरेस्टिंग वाटत असतात. ओके, त्यांच्याकडून पण म्हणजे काही काही लोक सगळ्यांना माहिती असतात, पण त्यांची एक इंटरेस्टिंग साईड पण असते, तर ती साईड पण एक्सप्लोअर करायला मला तर नक्कीच आवडेल, कारण मला गप्पा मारायला आवडतात. स्पेशली लोकांचं ऐकायला जास्त आवडतं रादर दॅन मी सगळ्यांना सांगत बसण्यापेक्षा. ओके, सो आता तुम्ही म्हणाला की एवढा ब्लॉग वगैरे करतो, ब्लॉगवरती बोलतो, कारण यार हे प्रोफेशन आहे. ओके, आणि मी याचं प्रोफेशन पण ट्रीट केलं, पण डे टू डे लाईफमध्ये तर मला ऐकायला जास्त आवडतं आणि तोच माझा प्रेफरन्स राहिलेला आहे. सो त्याच्यामुळे प्लॅन असा आहे की we are starting a podcast आणि बाकी पॉडकास्टवरती आपण कोणाकोणाला बोलूया तर त्याच्याबद्दल तुम्हीच मला सजेशन्स द्या. ओके, आता तरी सध्या तरी पॉडकास्टवरती तुम्हाला यायचं असेल, ओके, तर तुम्हाला मला एक स्पेस अरेंज करून द्यावी लागेल. माझ्याकडे ऑलरेडी सेटअप आहे. ओके, कारण मुंबईमध्ये असेल, MMR रिजनमध्ये. So we got 2 iPhones, तर आयफोनवरती आरामात खूप छान शूट होतं. आता मी एक गद्रे सर आहेत, गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीचं, तर त्यांचं मी शूट केलं आणि एवढी छान क्वालिटीचं शूट झालेलं ना, कारण आयफोनवरती खूप खूप चांगलं शूट होतं. प्लस आता मी हे नवीन माईक घेतले आहेत, तर त्याने पण क्वालिटी तुम्ही बघू शकता, खूप चांगली क्वालिटी आहे. आणि त्याच्याशिवाय मी लाईट्स पण घेतले. ओके, त्याच्यामुळे तुमचं ऑफिस जिथे असेल, तुमचं जे पण सेटअप असेल, तर I can come there आणि तिथे बसून आपण मस्तपैकी गप्पा मारू शकतो. पॉडकास्ट म्हणजे काय, बेसिकली गप्पाच असतात. फक्त यस आहे की नेहमीचे टिपिकल पॉडकास्ट असतील तर तसे नसतील, आपण काहीतरी इंटरेस्टिंग करण्याचा त्याच्यातून नक्कीच प्रयत्न करू. ओके, तर तुम्हाला हे सगळं कसं वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, कारण बघा आता मला असं वाटतंय की ठीक आहे, आपला जे मेन चॅनल आहे आपण एक 15 व्हिडिओ बनवतो, तर 5 आपण ब्लॉग ठेवूया, 5 आपण जे आपले व्हिडिओज असतात, रेस्टॉरंट म्हणा, रिसॉर्ट म्हणा किंवा रिअल इस्टेटचे व्हिडिओज म्हणा, ते समजा 5 असतील आणि त्याशिवाय 5 आपण पॉडकास्ट. ओके, सो पहिले 5 पॉडकास्ट तुम्हाला काय वाटतं मी कोणाला इन्व्हाइट करू किंवा कोणाला तुमच्यापैकी यायला आवडेल आपल्या चॅनलवरती, तर ते तुम्ही मला नक्की कमेंट करून किंवा इंस्टाग्रामला मेसेज करून सांगू शकता, किंवा आपले जे प्रोफेशनल नंबर आहेत, ओके, हॉस्पिटॅलिटीचा नंबर आहे 8261051230, 8261051230, याच्यावरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुमच्याकडे काहीतरी इंटरेस्टिंग स्टोरी असेल, तुमचा काहीतरी इंटरेस्टिंग बिझनेस असेल आणि तुमच्याकडे चांगली स्टोरी असेल तुमच्या बिझनेसची किंवा तुमची personal, so still you can contact on this number आणि आपण छानपैकी तुमचं पॉडकास्ट करू. ओके, सो जस्ट हे शेअर करायचं होतं, म्हटलं ठीक आहे जरा करूया तुमच्याशी शेअर. आणि बाकी मागे तर वातावरण एकदम भारीच झालं, काय म्हणता, ढग ना हळूहळू अशी पुढे सरकतात, तर कधीही पाऊस पडू शकतो असं वाटतंय. ढगांची लिटरली सावली आहे, मागे ॲक्च्युली सूर्य आहे. ओके, तर सूर्य असल्यामुळे ना वातावरण एकदम वेगळंच झालेलं आहे. ओके, भारीच वाटतं ना एकदम. ओके, सो मी तर भरपूर एन्जॉय करतो. तुम्हाला दिसतंय की नाही मला माहीत नाही, पण तिथे बघा ना कोणीतरी ना जाळा मारून ठेवलेला आहे, तर मला असं वाटतं रात्रीचा जाळा मारलेला आहे आणि ते उद्या सकाळी येतील आणि मग ते मासे घेतील. पण वातावरण बघा ना, काय भारी वाटतं ना. हां, वेगळंच. म्हणजे बघा ना, तिकडचे एकदम क्षितिजावरती तुम्ही बघू शकता, हे जे काळे काळे ढगातून लिटरली म्हणजे समुद्राला ते जोडले गेलेले आहेत. आणि तिकडे बघा किती, तुम्हाला माहिती नाही दिसत आहे ते, पण त्या बोटींच्यावरती ना खूप धुवाधार पाऊस पडत असेल. काय मोठा ढग आहे बघा ना. आणि या ढगामध्ये किती लिटर पाणी असेल देवालाच माहिती. ते तिथपर्यंत आहे दूरवर. आणि आताच मी एक व्हिडिओ बनवलेला आपला मुंबई रोरो सेवा आणि नितेश राणे साहेबांवरती. तर बाबा थोडे दिवस थांबाच. ओके, मला तर वाटतं रोरो सेवा पावसाळ्यामध्ये नकोच, काय म्हणता? त्याच्यापेक्षा ऑक्टोबरला स्टार्ट करा, जेव्हा वॉटर स्पोर्ट्स पण चालू होतात 1 ऑक्टोबरला, आणि त्यानंतर मग मे एंडला वाइंडअप करा. कारण असल्या या धुवाधार पावसामध्ये रोरो सेवा काय माहिती कितपत फिजिबल आहे. मी काय एक्सपर्ट नाही. हां, तुम्हाला वाटतं आहे की यस, किती पाऊस पडला, उधाण आलं तरी त्या बोटी सुरक्षित आहेत, आपल्या जेटीला त्या लागू शकतात, किंवा मोठमोठ्या जेटी बनवा मग, आणि मग त्या फेरी हवं तर त्या जेटीला लागल्या तरी काय हरकत नाही. पण सेफ्टी फर्स्ट. ओके, पण आता जरा मी बसतो इथे. बघा ना, इथे शांतपणे बसायलाच काय भारी वाटतंय. वाव.